नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज आलेलो आहे जालन्यामध्ये. आम्ही शेडनेट हाऊस केलेलं आहे 1 एकरचं. हे 4 मीटर हाईटचं शेडनेट हाऊस आहे. अशा प्रकारे हे शेडनेट हाऊस उभारणी झालेलं आहे. हे शेडनेट 4 मीटर हाईटचं आहे. आपण या शेडनेटमध्ये भाजीपाला घेऊ शकतो व तसेच सीड पण घेऊ शकतो. आता ह्या शेतकऱ्याने आपल्याला इथं मिरची लावलेली आहे. आपण जी खायची मिरची म्हणतो याला, हे मिरचीचं वाण आहे. हे कमीत कमी आपण 4 महिन्याचं पीक आहे. याच्यामध्ये 5व्या महिन्यात तुमचं पीक चालू होतं. साधारणतः 10 ते 15 लाखाचं उत्पन्न आरामशीर होतं 1 एकरमध्ये. तुम्ही जर लाईव्ह बघू शकत असाल तर आमच्या वेबसाईटला एक वेळेस भेट द्या किंवा आमच्याशी संपर्क साधा. आम्ही आमचे जे काही उत्पादन घेतलेले शेतकरी आहे, चांगल्या मोठ्या प्रमाणात शेडनेटमध्ये मिरची असो, ढोबळी मिरची असो, टमॅटो असो, भोपळा असो, परत ऑल सीड जे.